कॉंग्रेस पक्षातर्फे आज परतवाडा म्हणजे अचलपूर तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात येत आहे. तुम्ही या साईडला जर पाहू शकता तर जवळपास 60 ते 70 ट्रॅक्टरवर हे बॅनर लावलेले आहेत. भव्य ट्रॅक्टर मोर्चा आणि महत्वाचं म्हणजे कॉंग्रेसचे जे जिल्हाध्यक्ष आहेत बबलूभाऊ देशमुख यांच्या नेतृत्वात हा पूर्ण मोर्चा संपन्न होत आहे. सोबतच अमरावती जिल्ह्याचे खासदार सुद्धा आता येणार आहेत आणि मोर्चाला सुरुवात होणार आहे. मोर्चा हा कृषी उत्पन्न बाजार पासून जयस्तंभ चौक, जयस्तंभ चौकातून सरळ एसडीओ कार्यालयावर निवेदन देणार आहे, अशी यांची प्रक्रिया आहे. आणि थोड्याच वेळात आता बबलूभाऊ देशमुख येणार आहेत, माननीय खासदार साहेब सुद्धा येणार आहेत आणि मोर्चाला सुरुवात होणार आहे. आपल्यासोबत श्रीकांत भाऊ झुळपे आहेत, ते शहर अध्यक्ष आहेत आणि नगराध्यक्षाच्या पदाचे खूप मोठे दावेदार आहेत. आजच्या मोर्चाबद्दल काय सांगा?
हा जो मोर्चा आहे, आता तुम्ही सर्व परिस्थिती पाहिलेली आहे, शेतकऱ्याची काय परिस्थिती झालेली आहे. शेतकऱ्याची परिस्थिती फार बिकट आहे, ओला दुष्काळ पडलेला आहे. परंतु हे सरकार शेतकरी विरोधी सरकार आहे. या सरकारनं शब्द दिला होता कर्जमाफीचा, पण सपशेल शब्द फिरवला. परंतु ह्या शेतकऱ्याला आम्ही काँग्रेस हे वटणीवर आणणार आणि शेतकऱ्याची पूर्ण कर्जमाफी घेऊनच दम घेणार. त्याच्यासाठी आज हा मोर्चा अचलपूर तालुका, चांदूरबाजार तालुका, तालुका ग्रामीण काँग्रेस कमिटी व शहर काँग्रेस कमिटीच्या तर्फे माननीय जिल्हाध्यक्ष बबलूभाऊ देशमुख व जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार बळवंतभाऊ वानखडे यांच्या नेतृत्वात हा मोर्चा निघत आहे. संपूर्ण कर्जमाफीसाठी हेक्टरी 50,000 रुपये ओला दुष्काळाची मदत देण्यासाठी.
सोबत माजी जिल्हा परिषद सदस्य मंगरुळे ताई आहे. ताई, आजच्या सरकारच्या या शेतकऱ्यांच्या बद्दलचं धोरण जे आहे याबद्दल काय सांगाल?
आदरणीय बबलूभाऊ देशमुख, आमचे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष आणि आमचे लोकप्रिय खासदार बळवंतभाऊ वानखडे यांच्या नेतृत्वामध्ये आज हा भव्य दिव्य असा शेतकरी, शेतमजूर, महिला भगिनी या सर्वांचा समावेश घेऊन हा मोर्चा काढलेला आहे. शेतकऱ्यांचे जे कर्जमाफी आहे, सरसकट कर्जमाफी करता आपण ही मागणी सरकारकडे केलेली आहे. त्याच्यासाठी हा भव्य दिव्य मोर्चा इथे उपस्थित आहे. आजपर्यंत जी काही सरसकट कर्जमाफी करायची होती, आज मुख्यमंत्र्यांनी मागे सांगितलं होतं की सरसकट कर्जमाफी होईल, पण आजपर्यंत कर्जमाफी काही झाली नाही. कोणत्याही शेतकऱ्याच्या खात्यामध्ये कुठलाच पैसा जमा झालेला नाहीये आणि दिवाळी तोंडाशी आलेली आहे. शेतकरी हवालदिल झालेला आहे, सोयाबीन गेलेलं आहे, कापसाचे पीक चाललं गेलेलं आहे. अशा अवस्थेमध्ये या शेतकरी वर्गांना वाचा फुटावी आणि त्यांना योग्य न्याय मिळावा म्हणून मी सुद्धा एक कास्तकार आहे. कास्तकार असल्यामुळे मला सुद्धा शेतकऱ्यांची जाणीव आहे. या गोरगरीब लोकांना न्याय मिळाव्यासाठी आम्ही हा शेतकरी मोर्चा इथे आयोजित केलेला आहे.
एकत्र आलोच पाहिजे. भाऊ, राम राम.
कर्जमाफी, सकट कर्जमाफी, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय, सरसकट कर्जमाफी, सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांना न्याय. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा. ओला दुष्काळ, ओला दुष्काळ, ओला दुष्काळ.
पाहत आहे आपण की किती मोठ्या प्रमाणात कॉंग्रेस पक्षाचा सरकारबद्दलचा रोष दिसून येत आहे. सोबत आपल्या बबलू देशमुख आहेत, जे जिल्हाध्यक्ष आहेत. बबलू, काय सांगाल?
अचलपूर तालुका, चांदूर बाजार तालुका, अमरावती जिल्हा, या महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्रात आपल्या इथे ढगफुटी झाली, कुठे अतिवृष्टी झाली, सर्व शेतकऱ्याचं नुकसान झालं, सामान्य जनतेचं नुकसान झालं.
आणि गव्हर्नमेंट पासून फक्त घोषणा चालू, घोषणाचा पाऊस आहे, देणं काहीच नाही. दिवाळी तोंडावर आहे, शेतकऱ्याजवळ कवडी राहिली नाही, कर्जबाजारी झाला आहे, कर्ज माफ करत नाही. म्हणून हा जो निषेध मोर्चा आहे आणि संपूर्ण कर्ज माफ दिवाळीच्या आतमध्ये झालं पाहिजे आणि हेक्टरी 50,000ची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना सर्वे न करता सरसकट मिळाली पाहिजे, यासाठी हा निषेध मोर्चा.
सोबतच आपल्याचे खासदार बळवंतजी वानखडे आपल्या सोबत आहेत. खासदार साहेब, सरकारच्या धोरणाबद्दल, सध्याच्या देशात जे सरकारचं धोरण चालू आहे,
महाराष्ट्रात सतत पाऊस आहे, त्यामुळे शेतकरी पूर्णतः मोडलेला आहे आणि अशा वेळेस त्याला धीर देणं गरजेचं आहे, त्याला उभं करणं गरजेचं आहे. परंतु शासन नुसतं घोषणा करते आणि घोषणा घोषणा करत असताना शेतकऱ्यांच्या पदरी काहीच पडत नाही. म्हणून आमची मागणी आहे की सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. यासाठी अचलपूर आणि चांदूर बाजार तालुका कॉंग्रेस कमिटीच्या वतीनं हा आज भव्य मोर्चा काढलेला आहे. त्याचं नेतृत्व बबलू देशमुख आणि मी करत आहोत.
त्यातला हा रोष पाहत आहे तुम्ही. हजारोच्या संख्येने कार्यकर्ते, अचलपूर तांदूर बाजार तालुक्यातून हजारोच्या संख्येने कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत. जवळपास जवळपास 60 ते 70 ट्रॅक्टर हा भव्य मोर्चा आपण पाहत आहे.
ओपन के लिए सर्वसाधारण.